जयसिंगपूर येथील ऑक्सिजन चोवीस तास मेडिकलमध्ये जबरी चोरी. जयसिंगपूर पोलीस अधिकारी अगदी तातडीने या दोन चोरांना पकडले, अन्यथा सापडले नसते. जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके व उपनिरीक्षक वैभव वाने यांचे कौतुक होत आहे. रात्री एक ते दोनच्या दरम्यान आईस्क्रीम खाण्याच्या बहाण्याने मेडिकलमध्ये जाऊन आतमधून मेडिकल बंद करून घेतले. मेडिकलचे मालक आशिष आदगोंडा पाटील यांना शिवीगाळ करून धमकावले व त्यांच्या खिशातील रोख रक्कम व इतर महागडे मेडिकलचे स्टेशनरी साहित्य, औषधे घेऊन पळून गेले. दरम्यान आदगोंडा पाटील यांनी अर्ध शटर उघडून पोलिसांना फोन लावताच जयसिंगपूर पोलीस घटनास्थळी हजर झाले. पण फोन लावलेले पाहताच चोर सौरभ प्रकाश परीट राहणार मिरज तर दुसरा ओंकार लाला घोलप राहणार इनाम धामणी या दोन चोरांनी तेथून पळ काढला. त्याचवेळी पोलीस सुद्धा तातडीने त्यांचा पाठलाग करत त्यांच्या त्यांच्या मागे जाऊन त्यांना पकडले. या थरारक प्रकारामध्ये दोन चोरांच्याकडून चौसष्ट हजार आठशे सत्तेचाळीस रुपयांचा मुद्देमाल व चोरीसाठी वापरलेली M H ten D A दोन हजार चारशे सोळा ही होंडा कंपनीची मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. कारवाई करणारे पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निलेश खाटमोडे पाटील, विभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळं सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, रुपेश कोळी, प्रियंका कदम, जावेद पठाण व होमगार्ड सुमित सिंग होते. या चोरीचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक प्रवीण माने हे करत आहेत. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.